अमृत पॅटर्न पद्धतीत मक्का पिकाची लागवण केली आहे. बघू शकता, मक्काला आळीचं कीटकनाशकचं फवारणी चालू आहे. इमामॅक्टिन शंभर ग्राम युरिया युरिया. कापसाची पण लागवण अमृत पॅटर्न आहे. सात पाच एक दोन डोस झाली आहे. कमरी एवढी कपाशीचं झाड झालं आहे. डवरणी चालू आहे, बघू शकता. जळगाव जिल्हा, मुक्ताईनगर तालुका, राहणार हलखेडा. बघू शकता, दुसरी फवारणी चालू आहे मकाले दिनेश दादाच्या मार्गदर्शनाखाली. बेडवरती लावेल आहे मित्रांनो. पाच फुटाची बेड वळली होती. दोन फुटावर दोन तासा तीन फुटाचा गॅप सोडला आहे. बघू शकता तुम्ही. मी मावच्यावर चढेल आहे, वरून मावच्यावरून व्हिडिओ बनवणं चालू आहे. दोन डोस डोस झाले आहे कापसाला. अठरा एकोणावीस फळ फांद्या आहे काप कपाशीच्या झाडाला. आज वीस जुलै दोन हजार चोवीस, सव्वीस सत्तावीस जुलैला तिसरा डोस टाकणार आहे खताचा.